असल्यामुळं या तिन्ही गाड्यांना या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून या ठिकाणी दिलं जाणार आहे. बघा. आणि आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आहेत. चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक 3 वरून आली गाडी भैरवनाथ प्रसन्न पौर्णिमा अनिल माने शिरसवडी यांचा रायफल, मावस भाऊ यांचा चिक्या फॅन्स क्लब जांभूळ मामा बाचे जुगलबंदी यांचा दाजी ते आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी आहेत. भव्य दिव्याचा डॉक्टर आबासाहेब डॉक्टर आबा केसरी भव्य दिव्याच्या मैदानातील 3 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी पृथ्वीराज सर्जेराव झिम्माल गंगोती या गाडीचा आजच्या मैदानातील 3 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. पृथ्वीराज सर्जेराव झिम्माल यांचा राजा, युवराज पाटील फोनशिरकरांचा सोन्या ते आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी आहेत. 2 नंबरचा भव्य दिव्याच्या मैदानातील मान पटकवला. 2 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 2 वरून आली गाडी काळूबाई प्रसन्न गणेश वाघमारे फोंडशिरस या गाडीचा द्वितीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. समीर पटेल वाघेरीकरांचा सर्जेराव आणि त्याच्या जोडीला पळाला आबा गलांडे वाक्षेवाडीकरांचा बब्या त्याच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी आहेत.
तासाच्या पडेल पाय जरी गेला तरी.
आणि आजच्या भव्य दिवसाच्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकवला. आजच्या मध्ये 1 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 4 वरून आली गाडी जय भोलेनाथ प्रसन्न कुमारी शालिनी पाटील कौठळी या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी शालिनी पाटील कौठळीकरांचा डावीला पळाला शंभू आणि उजवीला पळाला नाना जडगे दुधबावीकरांचा बादल. ते आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी आहेत. आणि तास क्रमांक 6 वरून आली गाडी बाळमा प्रसन्न नागो प्रसन्न तानाजी महाराज पापनास. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील फॉल झाली. उत्तेजनात बक्षीस पात्र झाली. विरकरवाडीकरांचा राजा आणि विभूतवाडीकरांचा फिल्टर. तास क्रमांक 5 वरून आली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सर्जा राजा फॅन्स क्लब पूर्वापास खडे ढाकणे डोकमडकरांचा सर्जा आणि भीमराव मक्केंदा खाडेकरांचा राजा ते आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ बक्षीस पात्र आहे. आणि तास क्रमांक 1 वरून आली गाडी पृथ्वीराज सर्जेराव झिमाल गंगोती या नावावरती नशीब आजमावलं ते आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ बक्षीस पात्र झाली. श्रीशा शंकर शेठ विरकर विरकरवाडीकरांचा गरुडा आणि त्याच्या जोडीला पळाला सचिन जाधव पूनम डाबा कोनेगावकरांचा भुंगा त्याच्या मैदानात उत्तेजनार्थ बक्षीस पात्र झाले. सर्व विजय बैलगाडी मालकांचा, चालकांचा, समस्त गावकरी मंडळीचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन.